नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
जितेंद्र awhad यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. मात्र त्या दरम्यान आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडले गेले. राज्यभरात भाजपने आक्रमक होत जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन सुरू केले. तर जितेंद्र आव्हाडावर महाड पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल झाले आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाड येथील भूमीत मनुस्मृतीचा विरोधाचा स्टंट करताना जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्यांचे चार तुकडे केले. या निषेधार्थ त्यांनी राष्ट्राचा व राष्ट्र महापुरुषांचा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेचा, दलित बांधवांचा अपमान केला. त्यांच्या या विरोध विरोधात भारतीय जनता पार्टी सिल्लोड सोयगावच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले व जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमा जाळून तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी भाजपा प्रदेश चिटणीस सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणूक प्रमुख सुरेश भाऊ बनकर, भाजपा अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, भाजपा प्रदेश सचिव शालीनताई फुंदे, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस मरकंद कोरडे, तालुकाध्यक्ष अशोक गरुड, अशोक तायडे, दिलीप काका दानेकर, विलास पाटील, कैलास जंजाळ, किशोर जगताप, दादाराव आळणे, शांताराम खराटे, विनोद टिकारे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष विजय वानखेडे, अनिल खरात, स्वप्नील मानकर, मोतीराम मिसाळ, द्वारकादास पंडित, किरण शिरसाट, अतुल सावे, अजय बनगाळे, स्वप्नील शिंगारे आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.